नाही, हा मेल मध्ये दोन्ही पण. हो, त्यानुसार का प्रिंट दोन्ही ते काढून वेगवेगळे.
चला, कोण कोण आहे आज लाईव्हला? नवीन जुने सगळे आपली मंडळी. कारण जास्त थोडा टाईम भेटला म्हणून म्हटलं चला यावा, कारण अजून तर काय सुट्टी वगैरे तर नाही झाली, कारण टाईमच आहे अजून बराच. म्हटलं आहे वेळ तोपर्यंत चला दहा पंधरा मिनटं आहे सगळ्यासोबत बोलायला. कारण आपले चौदा हजार तर कालच झालेले आहेत कंप्लीट. आता पंधरा हजाराकडे आपली वाटचाल चालू आहे सबस्क्रायबरची. आता नवीन अजून किती ॲड होतात हे काय काय माहिती आता सगळ्यांचं. Kushal Kondilkar banner editing, hi bro. कारण जे पण नवीन येतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर, जुने असेल तर लाईक करा सगळे. आणि शॉर्ट व्हिडिओला बऱ्यापैकी व्ह्यूज आलेत आज, सपोर्ट चांगला भेटायला लागला आहे. नव्वद जॉईन झाले आत्ता लगेच, <clears throat> पहिल्या मिनटामध्ये नव्वद झाले आज, बरे वाटलं. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला, कोण कोण नवीन कोण कोण आहे त्यांनी कमेंट करा एक. जे नवीन असतील त्यांनी कमेंट पण करा. पण प्लीज बॅड कमेंट काय कोणी करू नका. मी तोच कौशल कौशल का? Okay bro, sorry.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे
Akram Shaikh, Akram Shaikh hi bro. Kaushal Kondiram banner editing, banner editing करतो भाऊ आपला, त्याला पण सपोर्ट करा सगळे. <clears throat> एकशे नव्याण्णव तर जॉईन झाले सध्या. आता बघू अजून किती होतात ती, कारण आपली पब्लिक बरीच आहे. दोनशे तर तीनशे चारशे तर प्लस असतातच असे पण आता, परंतु आज जरा लवकरच लाईव्ह आलो त्याच्यामुळे काय ना किती होतात ते सगळे आपल्या हातात आहे. आता कमी जास्त कमी जास्त होतच असते, तसं काय नाही, त्याचं काय वाटत नाही आपल्याला. पण <clears throat> जो आपला सपोर्ट आहे ते कमी होऊन देऊ नका फक्त. प्लीज माझा नंबर घ्या. ओके चालते ना, नंबर काय तो नंबर घेऊ की भावा. तीनशे दोन जॉईन झाले सध्या आपले, तीनशे दोन. वा रे वा, छान. सगळ्यांच्या मनापासून आभार. जे नवीन असताल त्यांनी प्लीज एक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सगळे, कारण आपलं प्रेम असंच वाढत वाढत जाऊ द्या, कारण त्याची गरज आहे आपल्याला सध्या. कारण आपण पण नवीनच एक स्टार्ट केलेलं आहे, सगळ्यांच्या सपोर्टची सगळी गरज आहे. कारण तुमचा सपोर्ट जर भेटला तर काही पण शक्य आहे, सपोर्ट नाही भेटला तर काही शक्य नाही. आणि तो तुमचा सपोर्ट भेटतोय.
असंच भेटू दे कायम.
ते
नवीन जे असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता सध्या तर ऑफिसमध्ये जास्त तर काय बोलता येणार नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं बोलतोय. Ashwini Kasre, B K B K means B K म्हणजे काय आता नवीनच. प्लीज बॅड कमेंट काय करू करू नका, कारण रात्री पण बॅड कमेंटवर बरंच काय बोललो मी, त्याचा फरक पडत नाही आपल्याला, पण बॅड कमेंट करण्याने काय भेटत नाही, परत सांगतोय मी सगळ्या. सोशल वर्कला काही काम असेल तर ठीक आहे, जाऊ तर जाऊ शकतो, काय अडचण नाही. फक्त नवीन असेल तर चॅ सबस्क्राईब करायला पण विसरू नका. एकशे अठ्ठावीस तर आहेत आता पण,
चार पाच तसे चार आहेत.
एकशे अठ्ठावीस तर आहेत. आपली पब्लिक काही कमी होत नसती, ह्या चांगलंच माहिती. ऐंशी कधी कमी जास्त कमी जास्त होतच असतं, कारण आपला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण लाईव्ह जातोय, लाईव्ह पोहोचायला लागला शॉर्ट व्हिडिओ, कारण त्याच्यातून बरेचसे आपल्याला सपोर्ट भेटायला लागले शॉर्टमध्ये चालल्यामुळं. <clears throat> कारण जेवढं लाईव्ह येताल तेवढा तुमचा पण फायदाच आहे, कारण लाईव्हला चांगला सपोर्ट भेटतोय. लाईव्हमध्ये आपलं चॅनल पण ग्रो होतं आहे, सगळ्या गोष्टी होतात, Subscriber वाढतात, व्ह्यूज वाढतात, बरंचसं म्हणजे फायदा आहे लाईव्हचा, बराचसा फायदा आहे. कारण तो पण तुम्हाला जर ऐकायचा असेल तर डिटेलमध्ये सांगाल मी, कारण मी प्रत्येक वेळेस आता लाईव्हच करायला लागलो, कारण मी आधी शॉर्टच व्हिडिओ टाकत होतो, पण पाहिजे तेवढा काही सपोर्ट येत नव्हता. पण आता जसं लाईव्ह यायला लागलं त्याच्यामुळे बरेचसे दुसरे फायदे झाले. सगळे मी तुम्हाला डिटेल त्याचं पण सांगाल, काही अडचण नाही. आपल्यामुळं जर काही कोणाचा फायदा होत असेल तर सांगायला काहीच अडचण नाही, ते पण तुम्हाला डिटेल सांगेल सगळं मी. सध्या आता कमी जास्त कमी जास्त होतच आहे, त्याचं काय कमी जास्त कमी जास्त होत राहते, त्याचा काही फरक पडत नाही, पण पब्लिक आपले Subscriber वाढतात बरेचसे लाईव्हमधून.
आपण आपल्याला विचारून घ्या.
एकशे एकतीस नवीन कोण कोण आहे त्यांनी पण कमेंट नाही केली आज, नवीन जे आहेत ते. Manas side big fan, okay bro, big fan. मानसला पण सगळे सबस्क्राईब करा, नवीन जे असेल त्यांनी त्याला सगळ्यांना एकमेकाला सपोर्ट करा. जर आपल्या लाईव्हमध्ये कोणी कमेंट असेल तर सगळ्यांना जे कमेंट करतात त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे कमेंट करतात ते ॲक्टिव्ह असतात, कारण त्यांना बरेचसे आयडिया असतात, त्याच्यामुळे त्यांना पण सबस्क्राईब करायला विसरू नका. Big fan, big fan, okay bro, असा सपोर्ट करत राहा.
जे पण कोणी कमेंट करताय त्यांना सबस्क्राईब, एकमेकाला जे कमेंट जेवढे कमेंट करतात ते एकमेकाला नक्की सबस्क्राईब करा, कारण जे कमेंट करतात ते चॅनलवरती ॲक्टिव्ह असतात, यूट्यूबला ॲक्टिव्ह असतात. ओके, हाय सर. बर, ग्रुप टू ते काय आपलंच आहे. बोला, तुम्ही काय म्हणताय बोला. नाना हलनोर हाय. नैनू तू तवले हाय ब्रो. नायनू एकशे एकोणनव्वद. बरं, आज बरीचशी पब्लिक आपल्या चॅनलवरती आलेली, नवीन जुने सगळे जवळपास. मेरा नाम संजय ने नेरकर. संजय नेरकर काय विसरणार नाही रे बाबा, तुझं पण नाव घेणार की. सपोर्ट करताय म्हटलं. सगळ्यांचे जे कमेंट करतात ते त्यांचे सगळ्यांचे घेतोय, काही तसं काही नाही. जेवढ्या वेळेस कमेंट करता तेवढ्या वेळेस घेतो मी, असं नाही. सगळ्यांचे कमेंट पण वाचून दाखवतो मी.
उलट ते माल खरेदी करतोय, प्रोसेसिंग करतोय, ते बियाणं तयार करतोय.
हां, जे पण कमेंट करतात ते सगळ्यांचे नावं घेतोय, कोणाचं पण नाव घ्यायला मी विसरत नाही. परत एकदा सांगतो, जे कमेंट करतात त्यांच्या सगळ्यांचे नावं घेतो मी, कारण जे च्या आपल्या चॅनलवरती कमेंट करतात ते पण एकामेकाला सबस्क्राईब करा, कारण जे कमेंट करतात ते ॲक्टिव्ह लोक असतात, सगळे सगळे ॲक्टिव्ह आहेत ते म्हणजे यूट्यूबला. कारण ज्या जे जे पण ॲक्टिव्ह असतात ते कमेंट करतात, चॅनलवरती ॲक्टिव्ह असतात ते. कारण ज्यावेळेस आपण लाईव्ह येतो काही म्हणजे हे टाकतो त्यावेळेस नक्की ते म्हणजे तुमची नोटिफिकेशन त्यांना जाते सगळ्यांना ज्यांना सबस्क्राईब केलेलं आहे ते. नंदिनी बाकाळी हाय. सबस्क्राईब केल्याचा एक फायदा आहे की आपण जर म्हणजे कोणी जर व्हिडिओ टाकला तर आपल्याला नोटिफिकेशन येते, ज्यावेळेस लाईव्ह येतो त्यावेळेस नोटिफिकेशन येते आणि तुम्हाला पण त्याचा सपोर्ट बॅक भेटतो, कारण तो पण व्ह्यूज देतो. कोणी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे त्याच्या प्रोफाईलला जातो, परत त्याचे व्हिडिओ बघतो कसे आहेत, आणि ज्यावेळेस तुम्ही नवीन व्हिडिओ टाकताल त्यावेळेस तुमची नोटिफिकेशन ज्यांनी बघितले त्यांनाच पण जाते, असं नाही की नाही जात म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही एकामेकाला नक्की सबस्क्राईब करा जे चॅनलला आपले कमेंट करतात ते, आणि जे लाईव्ह बघतात त्यांनी पण करा. काय अर्थ असं नाही की त्यांनीच करा म्हणून, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. लाईव्हचा फायदा मी तुम्हाला नक्की सांगेल, कारण मला बराचसा फायदा झाला लाईव्ह अरे आहे जे दररोजचा लाईव्ह येतो त्याच्यामुळं.
लाईव्ह कशामुळे येते हे मला म्हणजे कशामुळे मोठ्या मोठ्या क्रिएटर पण काय येतात हे आज कळलं मला. सर तुमचा नंबर द्या ना. हो देतो ना, नंबर आहे. ते प्रोफाईलला जाऊन आपले इन्स्टा I D Insta I Dila follow करा, मग तिथं तुम्हाला नंबर नक्की भेटेल. असं नाही की ते नाही म्हणून तिथं भेटून जाईल तुम्हाला नंबर. एकदा विजिट तर करा. वन ट्वेंटी सेवन आपल्याला व्ह्यूज चांगले बऱ्यापैकी दहा अकरा हजार या टायमिंग, कधी कधी पाच हजार जातात, कधी सहा हजार जातात, कधी तीनच हजार जातात. त्याचं काही वाटत नाही कारण हो एक कमेंटवाला सापडलं, कारण असे मला दर कमेंट येतात, मी इग्नोर करतो. कारण कोणी असे कमेंट जर करत असेल लाईव्हला येऊन, कारण आता तुम्ही कसं आहे नाव वेगळं आहे त्याच्यामुळे मी काही जास्त बोलत नाही तुम्हाला. तुम्ही ओरिजिनल असाल तर कोणाच्या लाईव्हला असं कमेंट करत जाऊ नका, कारण ते काय तुम्हाला निमंत्रण वगैरे काही देत नाहीत लाईव्हला या आमच्या कमेंट करा. म्हणजे असे कमेंट करणारे काय असतात ते स्वतःला म्हणजे हे समजत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या कमेंटला मी इग्नोरच करतो. जे कमेंट असे फालतू कमेंट करतात त्यांना. ती आज एक आली आता सध्या सध्या कमेंट आहे ती खाली सगळ्यात, त्याच्यामुळे ते जास्त मी महत्त्व देतच नाही, कारण स्वतः स्वतःचे विचार असतात, ते शिकवण असते, त्याच्यामुळे त्याला काय करायचं. आता ते तुम्ही समजून घ्या की ते नेमकं तुम्ही कोण आहे ते मला माहीत नाही, पण अशा कमेंट नका करत जाऊ, कोणालाच करत जाऊ नका, मलाच नाही कोणालाच, इथं दुसऱ्याला पण नका करत जाऊ. ओके बरोबर, ओके ओके. ते एक कमेंटने मला नाही फरक पडत, कारण तुमच्यासारखे असे मला दररोज किती, कारण ह्याच्याकडे जर लक्ष देत बसलो तर आपण कधीच पुढे येऊ शकत नाही. <clears throat> ज्यांचे त्यांचे विचार असतात, ज्यांची त्यांची शिकवण असते, आपण त्याच्यात काय करणार. कारण असे मला काही ह्या एक कमेंटने काहीच फरक पडत नाही. अजून तू दहा जरी कमेंट केलंस नाही, पण ते तुझी शिकवण तू दाखवून देते सगळ्यासमोर की तू कोण आहेस आणि तुझं बोलणं कसं आहे ते, हे तुम्ही तुमचं तुम्हीच दाखवून देतात. मी नाव नाही घेत कोणाचं, पण जी कमेंट टाकली त्यांनाच बोलतो मी, जी बॅड कमेंट आहे त्यांना. चला नवीन कोण कोण आले आज अजून? I am शिवभक्त जंगली पोरगा. वा, नाव तर खूपच छान आहे रे भावा तुझं, जंगली पोरगा आम शिवभक्त. मी पण आहे रे, आमच्याकडं मंदिर आहे चांगलं छान, आम्ही पण आहेत, आम्ही प्रत्येक मंडेला आम्ही जातो मंदिरात न विसरता.
कारण मी एक लॉंग व्हिडिओ पण टाकलेला आहे, ते आमचं मंदिर पण दाखवलं आहे त्याच्यात, कुठे गावातलं मंदिर आहे तिचे महा महादेवाचं मंदिर आहे ते. असं नाही की टाकलेलं नाही, त्याच्यात टाकलेलं आहे. जिंता फंटा नावं तर खूपच भारी बाबा. हाय दादा बोल. जिंता फंटा नाव खूपच भारी रे, पण काही का असाना. तर ते जे आपली आवड असते ते टाकतात, ते काय त्याला असते. जे आपल्याला आवडते ते कोणी पण टाकतच असते, त्याला काय. आज पण बऱ्याचशा कमेंट आल्या, असं नाही की नाही केलं कोणी. ज्यांच्या पण कमेंट येतात त्यांच्या आपण रीड करतो, असं नाही सो इग्नोर कोणालाच करत नाही. जे वाईट करतात त्यांना पण बोलतो मी. सव्वीसच येत आता, कारण कमी कमी तर होत जाणारच आहे ते, जेवढे आहेत तेवढे काही थांबणार नाही, कमी जास्त कमी जास्त होतच असतात. ट्वेंटी सेवन ट्वेंटी सेवन आहे सध्या आता active.
त्याच्यातून काय आकडा गेला का रिटर्न गेली सगळी?
One seven one seventeen. चौदा मिनिट तर झाले, जास्त काय अजून झालं नाही आपलं, कारण जवळपास वीस वीस मिनटं, कधी कधी वीस मिनटं पण असते, एवढं असं काय नाही. <clears throat> जे आपले सपोर्टर आहेत ते ऐकत असतात, जे नवीन येतात चॅनलला सबस्क्राईब करून जातात ज्यांना आवडते ते. कारण जे विजिट करतात ते सगळे आपले शॉर्ट व्हिडिओ पण बघा, काय म्हणजे बॅड आपला व्हिडिओ नसतो, सगळे चांगले व्हिडिओ असतात. आणि बॅड व्हिडिओ नाहीतच आपले, सगळे चांगलेच व्हिडिओ असतात.
त्यानंतर इनवाइस तयार करून
त्याच्यामुळे सगळे बघत जावे. नंतर आपल्या चॅनलवर एकदा व्हिजिट पण प्रोफाईलला व्हिजिट करत सगळे, तिथं आपले इन्स्टाचे I D पण आहे, तिथे पण फॉलो करत सगळे. इंस्टाग्रामला पण असते त्यांना, यूट्यूबला पण असतं व्हिडिओ.
इनवाइस आला तर लगेच काय करून
कारण इंस्टाग्रामचे काय जास्त फॉलोअर्स नाहीत माझे, जास्त नाही, जुने I D खूप ते, त्याच्यामुळे ठेवलं मी इंस्टाग्राम. जुना अकाउंट आहे माझं सगळं ते. Beginning someone hi new subscriber, okay thanks bro, thanks bro. नवीन आपला Subscriber एक वाढलेला अजून. त्यांनी कमेंट केलेली तर पण सगळे कमेंट म्हणजे सगळे रिप्लाय त्याला सगळे सबस्क्राईब करायचे, आपले लाईव्ह बघतात ते पण. कमेंट सेक्शनमध्ये येऊन तुम्ही सगळे त्याला सबस्क्राईब करा. आज तीनशे चारशेच्या जवळ आकडा गेला होता, पण मला वाटलं होतं पाचशे होतील. एक दिवशी झालं ते परवा दिवशी पाचशे, पण आता म्हणजे काल पण नाही, साडेचारशे काहीतरी गेले, साडेचारशे प्लस. कृष्णा गेम गेम्स काय दादा, काय नाही, निवांत आहे भावा.
अहो ते साहेब म्हणले पैसे भरायचे का तुम्हाला?
तुमच्यासोबतच गप्पा मारायला आलेले, असं काय नाही, स्पेशली काय नाही, पण सगळ्यासोबत एकदा गप्पा मारावं म्हटलं.
एवढंच बोललो, बाकी काही नाही.
जे कोणी कमेंट करतायत त्यांना रिप्लाय देतो.
तुम्ही पत्र दिले ना अधिकृत, मला बोलता येत नाही ना. फक्त पगारातून पैसे भरून घ्यायचे, पगारातून पैसे भरून घ्यायचे म्हणलं. काय बी होतंय.
सतरा तर ॲक्टिव्ह आहेत अजून आपले सपोर्टर आहेत म्हणा, हे सपोर्टर ते कंटिन्यू राहतात ते. आणि जो जोपर्यंत लाईव्ह संपत नाही तोपर्यंत असतात सगळे, असं नाही की जातात म्हणून, सगळे असतात. अजून चौदा म्हणजे बरेचसे आहेत. बघू आजच्या लाईव्हमध्ये किती Subscriber आपले नवीन वाढतात ते कळलंच थोड्या वेळात. ज्यावेळेस लाईव्ह एंड होतं त्यावेळेस कळते.
खाण्यापिण्याचे
चौदा जण अजून पण व्हिडिओ बघतातच, असं नाही की सगळेच गेले. चौदा म्हणजे लय खूप आहे, कारण जे आता नवीन लाईव्ह करतात त्यांच्या ह्याला कुठं एक दोन व्ह्यूज असतात, कुठं कोणाला चार असतात, कोणाला झिरो असतात. कारण आपला एक पण व्हिडिओ नाही की चार पाच हजार व्ह्यूजच्या पुढं नाहीच म्हणून. कधी कधी जर मध्येच लाईव्ह स्ट्रीम जर रिकनेक्ट झाली, नेटवर्कचा इश्यू आला, तर त्यावेळेस मग काहीच करता येत नाही. त्यावेळेस मग एंड होतो स्ट्रीम तिथंच. त्याच वेळेस व्ह्यूज कमी असतात, पण शक्यतो आपले चार तीन तीन हजार दोन हजार प्लसच असतात व्ह्यूज. आणि एका व्ह्यूज व्हिडिओमधून जवळपास वॉच टाईम वीस घंटे, बारा घंटे, तेरा घंटे, कधी चाळीस घंटे असं वॉच टाईम कंप्लीट होतं. आणि ते आपल्या लाईव्हचा वॉच टाईम आपल्या जे मॉनिटाईजचं सेक्शन त्याच्यात पण ॲड होतं आहे. असं नाही की होत नाही, ते पण सगळ्याला परत एकदा सांगते.
देईन तुम्हाला नंबर, नंबर देतो तुम्हाला.
कोणता
जे आपला लाईव्हचा वॉच टाईम असते ते आपल्या मेन वॉच टाईममध्ये काउंट होते. आता सध्या नवीन फीचर आहे, कारण मी ज्यावेळेस लाईव्ह होतो माझं लाईव्ह शॉर्टमध्ये पण जाते सध्या, आणि शॉर्ट शॉर्टमध्ये गेल्यामुळे ते लगेच हे होते, म्हणजे ग्रो पण होते पटकन व्हिडिओ. आणि शॉर्टमध्ये व्हिडिओ प्रेस होते कंटिन्यू, कोण कोण बघत आहे किती एक मिनटं दोन मिनटं, कधी कधी जास्त पण बघतात आहे, थांबतात सगळे, तर त्याच्यात Subscriber वाढतातच नवीन नवीन बरेचसे.
पॅटर्न क्लिअर म्हणून त्याच्यात काय
त्याच्यामुळे तुम्ही जेवढं शक्य आहे तेवढं लाईव्ह या.
आणि त्याला काही
लाईव्ह लाईव्हचा इफेक्ट खूप आहे. लाईव्हचा लाईव्हमुळे तुमचे Subscriber नक्की वाढतील.
होतं
आणि एक हजार प्लस झालं तर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम पण करू शकताय, पोस्ट पण टाकू शकताय.
मी काय म्हणतो,
तुमचं स तीन मिलियनचा क्रायटेरिया झालं, तुमचं सुपर चॅट पण ऑन होते, परत मेंबरशिपचं बटन ऑन होते, बरेचसेच म्हणजे फॅसिलिटी तिथे.
ना.
असं नाही की काहीच नाही म्हणून. जर आपण मेहनत केली तर नक्की पुढे जातो.
आणि एखादी गृहीत धरायचं आता बीड आहे, बीडमध्ये तुम्हाला अंदाज माहिती आहे की काही लांबचं आहे, काही याच्यामध्ये काय
सध्या पण वीस जण तर आहेतच, बघतातच लाईव्ह.
जर आवडलं दिले खेडेगाव आहे, कोणतं खेडेगाव आहे, तिला अडीच हजार दिले, शक्य आहे का?
तेरा कमी जास्त कमी जास्त होतच राहतात, त्याला काय नाही.
काय तुम्ही तुम्ही दिला तर तुम्हाला वैद्यकीय नाही का कसं काय करता एवढं? हे हे फक्त करायचं म्हणजे आपण नाही करायचं, ते लगेच रिसर्च म्हणल्यावर करावं लागतं. त्यांनी दिलं तर सकाळ सकाळ द्यायचं.
आणि आता पंधरा हजारकडे मेन म्हणजे पंधरा हजार कधी होतात ते आता काय माहिती, पण पंधरा हजारकडे आपली वाटचाल चालू आहे सबस्क्रायबर्स.
विचार शिकण्याच्या
लवकरच होतील ते पण कंप्लीट, असं नाही की होणार नाही, लवकरच होतील. आणि नवीन ब्लॉग पण आपल्याला नवीनच स्टार्ट होतील लवकरच.
नॉलेजची नॉलेजची गोष्ट
जे पर पर डे आपल्या जे आपल्यासोबत जे घडतं ते नक्की आपण शॉर्ट व्हिडिओ आपल्या ब्लॉगमध्ये नक्की टाकत जाईन सगळ्यांना, म्हणजे माहिती होईल असं.
नॉलेज
एक एक दोन दोन एक दोन मिनिटाचाच ब्लॉग बनल, पण नक्की टाकेल ते पण.
हाताने
<clears throat> कधी जर बाहेर गेलो तर लॉंग पण टाकेल, पण शक्यतो शॉर्टच टाकेल.
हाताने केलेलं
शॉर्टमध्येच भारी असते,
शेती करायची त्याच्यावर
कारण प्रत्येक जण आता शॉर्टमध्येच टाकायला लागला, कारण शॉर्टला फीचर भरपूर आहेत ब्लॉगला पण.
एक्सपिरियन्स आला, बेटर वाटलं, तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही जाऊ शकता. असं नाही की बाबा मला करायचं त्याच्यासाठी
मी बीडचा आहे रे बाबा, बीड.
नॉलेज
जे लाईव्ह बघतात त्यांनी लाईक एक एक लाईक पण करा सगळे, एक लाईक करायला नका विसरू.
बाकी काही नाही, तुम्हाला काम करायचं तेवढंच बघा, बाकी काही नाही. नॉलेज कुठलंही काही बघू शकता, काही बघू शकता, काही जरी तुम्हाला माहिती न माहिती न दाखवता लोक पण माहिती करून घेऊ शकतो.
आता जवळपास वीस मिनिटं क्रॉस झाले लाईव्हला, पण बराचसा टाईम झाला, तरी पण अजून आपले व्ह्यूज येतातच. सगळे बघतात, सगळे प्रेम देतात एवढं.
कसं केलं सांग, त्याला सांगणं बंधनकारक. असं नाही की मला येत नाही, असं नाही, पण त्याला सांगणं बंधनकारक. त्याच्यामुळे स्कोप आहे करायचं. काही नाही. हो, नाही तर तुम्ही कॉटनचं प्लेट बघत चालला तिथे, नाही तर मग ट्रॅक्टर झालं कसं काय आहे.
नऊ.
आणि काय नसतं म्हणजे
चला भेटू नेक्स्ट लाईव्हला. संध्याकाळी नक्की सांगा लाईव्हचा फायदा काय काय होते तुम्हाला लाईव्हमध्ये नक्की सांगाल. पुढचा नऊ वाजता नऊच्या नंतर लाईव्ह येईल मी, त्यावेळेस तुम्हाला जे लाईव्हमध्ये लाईव्ह आल्यामुळं काय काय इफेक्ट होते यूट्यूब चॅनल आपले ते नक्की संध्याकाळी सांगेल मी सगळं,
नाही नाही, ते पाटलाच जावंच लागेल.
नाही तर
आणि काय काय झाले ते लाईव्हमुळे हे पण सांगेल.
आता मी
चला भेटू नेक्स्ट लाईव्हला. सगळ्यांसोबत आता थोडं काम आहे, बोलू नंतर संध्याकाळी.
जमत नाही आता. कसं काय जमत नाही म्हणलं, मग जायचं म्हणजे आम्हाला करायचं बरं जाऊ मग. गेला मग जाऊ दे मग डॉक्टर द्यायचं काय करा म्हणलं, डॉक्टर त्याला काय करा नवीन सर घ्या.